अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 नोव्हेंबर 2024 वार गुरुवारच्या रोजी आलेला आहे. या वर्षातील सगळ्यात शेवटचा गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योग वारंवार येत नाही. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा योग सर्व कार्यांसाठी शुभ समजला जातो. या योगावरती सोने खरेदी केले असता त्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी देवांची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते अशी मान्यता आहे. पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारे, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याच्या आधीचे नाव तिष्य असे आहे. याचा अर्थ शुभ, सुंदर, सुखसंपदा देणारा. पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदामध्ये पुष्याला तिष्य म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हटले जाते. या गुरुपुष्यामृतात योगाचे फार महत्त्व आहे. गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे, तर पुष्य नक्षत्र हे देवी लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावरती लक्ष्मीनारायणाची सेवा उपासना केली जाते. या दिवशी केलेल्या सेवेचा उपायांचा आपल्याला अनेक पटीने लाभ मिळत असतो. या दिवशी लक्ष्मी तत्व हे कितीतरी पटीने सक्रिय असतं. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये गुरुवारी आलेल्या शेवटच्या गुरुपुष्यामृत योगावरती हे एक फूल तुम्हाला कुठे दिसले तर ते तुम्हाला घरात घेऊन यायचं आहे. अजिबात त्या फुलाला तुम्हाला सोडायचं नाही. हे एक फूल घरात आणल्यानंतर या फुलाचा आपल्याला उपाय करायचा आहे. यामुळे आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, आपली कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा, नंतर त्या फुलाचं तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ कधी अपलोड करेन तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. पुष्य नक्षत्राचा स्वामी हा ग्रह शनी असून देवता गुरु ग्रह आहे. शनीची कृपादृष्टी मिळवण्याचा हा एक अतिशय उत्तम दिवस असतो. शनीची साडेसाती सुरू असतील किंवा तुम्हाला कोणतेही दोष असतील, तुमच्या मार्गामध्ये सतत अडथळे येत असतील, तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करत असाल त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, तुम्ही खूप कष्ट करून देखील कमवून आणलेला जो तुमचा पैसा आहे तो फार काळ तुमच्या घरात टिकत नसेल, तुमच्या हातून अनावश्यक खर्च होत असतील किंवा तुम्हाला ते गरजेपोटी खर्च करावे लागत असतील आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम राहत असेल, वारंवार तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी इतरांकडून कर्ज घ्यावं लागत असेल, एक कर्ज फेडलं की लगेचच तुम्हाला दुसऱ्यांकडून दुसरं कर्ज घ्यावं लागतं. कर्जबाजारीपणा वाढतच चाललेला आहे, त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग तुम्हाला सापडत नसेल. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये खूप दिवसापासूनची एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही प्रयत्न देखील करत असाल, पण तुमच्या प्रयत्नांना म्हणावे तसे नशिबाची साथ मिळत नसेल. मग ती कुठलीही इच्छा असेल, धनप्राप्तीची असेल, पैसे कमवण्याच्या संधी तुमच्यासाठी उपलब्ध व्हाव्यात किंवा तुम्हाला कर्जातून बाहेर पडायचं आहे, कर्जमुक्ती व्हावी किंवा तुमच्या मुलांविषयी काही समस्या आहेत, जसं की मुलांची बघा अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, म्हणावं तसं करिअर त्यांना मिळावं, तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं आहे, पैसाही आहे, पण इच्छा असूनही तुमच्या ते स्वतःचं घर घेण्याचे योग जे आहेत तर ते जुळून येत नाहीत, नशिबाची साथ मिळत नाही. तर यासारख्या कितीतरी इच्छा आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असतातच आणि त्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो, पण आपल्या प्रयत्नांना म्हणावे तसे नशिबाची साथ मिळावी यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती हे प्रभावी उपाय करावेत. कारण गुरुपुष्यामृत नक्षत्र हा सर्व नक्षत्रांचा राजा समजला जातो आणि या नक्षत्राची पूजा सर्व देवी देवता करत असतात. तसेच या नक्षत्राचा स्वामी हा शनिग्रह आहे, त्यामुळे शनीची साडेसाती तुमची सुरू असेल, ज्यामुळे तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये नेहमी अडथळे येत असतील, ते काम यशस्वी होत नसेल, ते काम पूर्ण होत नसेल. शनीची साडेसाती देखील तुम्हाला गुरुपुष्यामृत नक्षत्र योगावरती केलेल्या उपायामुळे दूर होऊ शकते. एवढं महत्त्व गुरुपुष्यामृत योगाला आहे. आता वास्तुशास्त्रानुसार जे फूल आपल्याला घरामध्ये आणायचं आहे ते फूल गोकर्णीचं फूल आहे. गोकर्णीचे फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण हा फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, लक्ष्मीदेव, दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहेत. गोकर्णीमुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णीचा रोप घरामध्ये लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा मिळते. देवी लक्ष्मी गोकर्णी सोबतच राहते, त्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती वाईट असेल तरी देखील गोकर्णी खूप फायदेशीर ठरते. गोकर्णीच्या फुलाने शनिदेवांचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन देखील स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व काम देखील तुमची व्यवस्थित होतात. तसेच गुरुपुष्यामृत योगावरती गोकर्णीच्या फुलाशी संबंधित काही उपाय केल्याने देवी लक्ष्मी, भगवान कुबेर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. आणि म्हणूनच गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला हे एक गोकर्णीचं फूल जर तुम्हाला कुठे दिसलं तर ते तुम्हाला अजिबात सोडायचं नाही. गोकर्णीचे फूल तुम्हाला निळ्या रंगाचं मिळालं तर ते घेऊन यायचं आहे. निळ्या रंगाचं नाही मिळालं तर पांढऱ्या रंगाचं देखील तुम्हाला या ठिकाणी चालेल.
हे फूल बघा घरात आणल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर या फुलावरती गंगाजल शिंपडायचं आहे. गंगाजल तुमच्या घरामध्ये नसेल तर ते फूल तुम्हाला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथे एखादं लाल रंगाचं छोटंसं कापड तुम्हाला अंतरायचं आहे. त्यावरती हे गोकर्णीचं फूल तुम्हाला ठेवायचं आहे. हा उपाय करण्या अगोदर देवघरासमोर दिवा प्रज्वलित करून घ्यावा. धूप अगरबत्ती लावून घ्यावी. शक्य असेल तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करत असताना शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला जातो. त्यानंतर आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला या फुलाची पंचोपचारी विधिवत पूजा करायची आहे. या फुलाला हळदी कुंकू अक्षरा अर्पण करायचे आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर हात जोडून तुम्हाला तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण या ठिकाणी करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं एक वेळा पठण या ठिकाणी करायचं आहे. एक वेळा श्री सुक्ताचं पठण तुम्हाला करायचं आहे. या तीनही स्तोत्र तुम्हाला अगदी यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सहज मिळून जातील आणि लावून तुम्ही श्रवण देखील करत ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. तिथून पठण करणं जर तुम्हाला शक्य होत नसेल तर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही श्रवण देखील करून ही जी सेवा आहे तर ती करू शकता. हे तीनही स्तोत्र देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि उच्च कोटीचे स्तोत्र आहेत. गुरुपुष्यामृत नक्षत्रावरती या स्तोत्राचे पठण केल्यामुळे धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होते, धनसंपत्तीमध्ये वाढ होते. म्हणून ही सेवा आपल्याला गोकर्णीच्या फुलाचीच करायची आहे, कारण गोकर्णीच्या फुलांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. आता इतकी सेवा करून झाल्यानंतर तुम्ही थोड्या वेळासाठी ते फूल तिथेच तसंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर हे फूल त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला गुंडाळायचं आहे आणि याची एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली तुम्हाला कुठे ठेवायची तर बघा, ही पोटली तुम्हाला तुम्ही जिथे तुमचा पैसा, अडका, सोनं, नाणं ठेवत असता त्या तिजोरीमध्ये किंवा बघा एखाद्या तुम्ही ज्या ठिकाणी ठेवत असाल, तुमचा जर व्यवसाय असेल तिथे ड्रॉवर असेल तुमचं पैशांचं तर त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकता. हे ठेवण्याआधी या पोटलीला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. या पोटलीमध्ये असलेलं गोकर्णीचं फूल हे धनाला आकर्षित करत असतं, म्हणूनच या फुलाला अतिशय महत्त्व आहे. यासोबतच जर बघा तुम्ही तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी हा उपाय जर करणार असाल तर घरामध्ये हा उपाय करून झाल्यानंतर ही पोटली तुम्ही तुमची नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी असलेल्या तिजोरीमध्ये देखील नेऊन ठेवू शकता किंवा तिथे असलेल्या एखाद्या ड्रॉवरमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. यामुळे तुमच्या तिथे असलेल्या समस्या संपूर्णपणे नष्ट होऊ शकतील, ज्यामध्ये तुम्हाला जर सतत आर्थिक नुकसान होत असेल ते देखील दूर होतील आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश जे आहे तर ते मिळेल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची असेल तर ती देखील पूर्ण होईल. असा हा उपाय वर्षातील शेवटच्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला नक्कीच करून बघायची आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.